नमस्कार यूट्यूब फॅमिली, ही नदी कोणती तुम्ही ओळखाल का? अरे कसं ओळखणार? ही नदी आहे पूर्णा नदी आणि ही पूर्णा नदी धुपेश्वरला आहे बरं का. मुक्ताईनगरवरून धुपेश्वरला आलेली ही नदी. ही नदी आमच्या गावापासून 4 ते 5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तिथंच एक छोटंसं मंदिर, छोटंसं म्हटल्यापेक्षा मोठं मंदिर पण आहे, महादेवाचं मंदिर. खूप मनमोहक मंदिर आहे. जर तुम्ही कुऱ्हा काकोडा किंवा मलकापूर इथल्या आसपासचं कुठला असाल तर मंदिराला नक्की एकदा भेट द्या. खूप छान मंदिर आहे. धुपेश्वर मंदिर म्हणतात त्याला. खूप छान आहे हे मंदिर. तुम्हाला दाखवते शॉर्टकटमध्ये, तुम्ही पण दर्शन करून घ्या. या मंदिराच्या वर जायला पायऱ्या. इथे हे मंदिरामध्ये कायम लोक येऊ जाऊ येऊ जाऊ करतात. मंदिर कधीच सुनं दिसत नाही. तिथं कोणी ना कोणी असतंच राहणार, मुक्काम राहणारं, आणि दर्शनाला पण भाविक येत असतात. नक्की भेट द्या या छानशा मंदिराला. खूप छान मंदिर आहे. हा महादेवाचा गाभारा आहे इथं. महादेवाची पिंड बघा किती छान आहे, एकदम भारीच.